नवीन चष्म्याचा विचार करताय, नवीन स्टाईल पाहिजे, ब्रँडेड पाहिजे आणि परवडणारं पाहिजे तर आजच भेट द्या चष्मागृहाला. येथे तुम्हाला मोफत डोळे तपासणी करून मिळेल. ज्येष्ठ नागरिकांसाठी एकोणतीस टक्के सवलत, पोलराइज सनग्लासेस चाळीस ते पन्नास टक्के सूट, लहान मुलांसाठी असंख्य फ्रेमच्या व्हरायटी. मिरजमध्ये सर्वात जास्त चष्मा फ्रेम्स व्हरायटी. लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत चष्मा मिळण्याचं एकमेव ठिकाण चष्मागृह. आजच भेट द्या. आमचा पत्ता सत्याऐंशी टॉवर, हिरा हॉटेल चौक, मार्केट रोड, मिरज. मोबाईल नंबर सात शून्य तीन शून्य सात आठ पाच सात पाच सात.
सांगलीच्या गावभागात गॅस स्फोटामुळे घरगुती सामानांचं नुकसान, अपार्टमेंटमधल्या इतर फ्लॅटचे व वाहनाचंही नुकसान. सुदैवानं जीवितहानी नाही. सांगलीच्या मध्यवर्ती ठिकाणी अपार्टमेंटमधील फ्लॅटमध्ये ठेवलेल्या गॅस सिलेंडरचा स्फोट झाल्याची घटना घडली आहे. यामध्ये फ्लॅटमधील साहित्याचं मोठं नुकसान झालंय. त्याचबरोबर अपार्टमेंटमधील इतर दहा फ्लॅटच्या काचा आणि तीन वाहनांच्या काचा देखील स्फोटाच्या आवाजानं फुटल्यात. तसेच या ठिकाणी असणाऱ्या पाण्याच्या टाक्या देखील गॅसच्या स्फोटाच्या आवाजानं फुटलेल्या आहेत. व्यंकटेश केटर्स नामक व्यावसायिकाच्या या अपार्टमेंटमध्ये फ्लॅट होता. त्यांच्या फ्लॅटमध्ये सर्व साहित्य आणि गॅसच्या टाक्या ठेवण्यात आल्या होत्या. अचानक गॅस सिलेंडरच्या टाक्यांचा स्फोट झाला. प्रचंड आवाजाचा स्फोट झाल्यानं अपार्टमेंटमधल्या नागरिकांच्या मध्ये भीतीचं वातावरण पसरलं होतं. तर या घटनेमध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. मात्र व्यंकटेश केटर्सच्या साहित्यांच्या बरोबरच फ्लॅटधारकांच्या घरांचे काचा आणि वाहनांच्या काचा फुटल्यानं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. मात्र हा स्फोट कसा झाला हे स्पष्ट होऊ शकलं नाही.
मी महेश खाडीलकर. आज सकाळी साडेनऊच्या दरम्यान एक जोरदार आवाज झाला आणि तो कशाचा स्फोट आहे हे कळायलाच आम्हाला जवळजवळ एक पाच दहा मिनटं गेली आणि मग लक्षात आलं की जेव्हा सगळीकडच्या काचा आणि खिडक्या सगळ्या तुटलेल्या दिसल्या तेव्हा त्याची आम्हाला ग्रॅव्हिटी कळाली आणि काय शेजारच्या फ्लॅटमध्ये संपूर्ण नुकसान होऊन सगळ्या खिडक्या, त्याचे ग्रिल्स वगैरे सगळे उडून पडलेले आहेत. पाण्याच्या तीन टाक्या वगैरे जोरदार फुटून सगळीकडे गेलेल्या आहेत आणि आवाज इतका जोरात होता की आजूबाजूच्या अपार्टमेंटमध्ये सुद्धा काचा सगळ्यांच्या फुटलेल्या आहेत. तर पार्किंगमध्ये लावलेल्या तीन ते चार गाड्यांच्या काचा फुटलेल्या आहेत त्याच्या आवाजानं जोरदार आणि काचा जोरात उडून त्याच्या गाड्यावर पडलेल्या आहेत. जवळजवळ दहा ते बारा फ्लॅटचे सगळ्या काचा फुटलेल्या आहेत सगळ्या.